आलेला आहे. आता या सप्ताहाचे घोषित करायची आवश्यकता काय? आवश्यकता अशी आहे की पृथ्वी तलावर जे पाणी आहे, उपयोगाजोगे जेवढं पाणी आहे ते एक लिमिटेड अमाऊंटमध्ये आहे, खूप कमी प्रमाणात आहे जे आपण पाणी वापरू शकतो. आपल्या भूतलावर पाण्याचे भरपूर पाणी आहे, त्यातलं फक्त 1 ते 2% पाणी असं आहे जे आपण रोजच्या कामासाठी, पिण्यासाठी, आंघोळीकरता किंवा अशा कामासाठी आपण यूज करू शकतो. पण आजच्या काळात प्रदूषणामुळे ते पाणी पण वापरण्याजोगे राहत नाही आहे. जर आपण त्याची नियंत्रण किंवा त्याच्या आपण उपाययोजना लहानपणापासूनच केले तर ते आपल्याला पुढे चालून वापरण्यात येईल. याकरिता महाराष्ट्र शासनाने हा जलसप्ताह करण्याचे निश्चित केलेला आहे. त्यासाठी त्यांनी एक छोटीशी प्रतिज्ञा आपल्याला सांगितलेली आहे. तर ही प्रतिज्ञा घेताना तुम्ही फक्त ते शब्दाकडे लक्ष द्या आणि शब्दाकडे लक्ष देऊन ती वाचा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. एवढ्या सोप्या आणि सरळ भाषेत सांगितलेली आहे. तरी सर्व आता जर मी तुम्हाला सावधान स्थितीत याल आणि मग आपण ती एक छोटीशी जलप्रतिज्ञा घेऊ.